पाऊस पडला की काहीतरी चटपटीत खमंग खायलाच हवं ना. आज आपण या वड्या बनवत आहोत. या वड्यांमध्ये कोथिंबीर नाही, बेसन पीठ नाही, अशा ह्या वड्या बनवत आहोत. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्याच्यासुद्धा आपण अशा मस्त वड्या बनवू शकतो. तर इथे मी शेपूची एक जुडी घेतलेली आहे. मस्त असा हिरवागार शेपू आहे. या सीझनमध्ये शेपू छान येतो. गौराईचं आगमन असतं तेव्हा शेपूची भाजी बनवली जाते, तीसुद्धा चवीला खूप छान लागते. त्याचप्रमाणे ही शेपूची भाजीसुद्धा कोवळी अगदी छान बघून घेतली आहे, मी साफ करून घेतली. आता ही आपण धुवून याला पाण्यातून काढून निथळत ठेवूया. तोपर्यंत एक आपण वाटण बनवून घेऊया. 20 एक लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचे तुकडे, 5-6 मिरच्या, जिरं आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. खूप पेस्ट नाही करायची आहे. अशा पद्धतीने आपण याचं हे वाटण करून घ्यायचं आहे. या वाटणामुळे आपल्या रेसिपीला खूप चटपटीत अशी छान चव येते. जाडसर धन्यांमुळे ह्या वडीला खूप छान चव येते. तर असं हे वाटण आपण काढून घेऊया. आणि अर्ध्या तासापूर्वी 1 वाटी मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवली होती. खूप ती मऊ वगैरे होणार नाही, पण मी अर्धा तास भिजत ठेवली आहे. वेळ असेल तर अर्धा तास भिजत ठेवा, नाही तर 10 मिनिटांनी सुद्धा पाण्यातून काढून तुम्ही त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून वाटून घ्यायची आहे. या पद्धतीने मी वाटून घेतली आहे. याचीसुद्धा पाणी न टाकता आपण वाटण करायचं आहे हे, आणि पेस्ट नाही करायची, थोडी खरखरीत ठेवायची आपल्याला. जसा बारीक रवा वगैरे असतो किंवा आपण इडली आंबोळीला थोडंसं रवा ठेवतो पीठ, तसं आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. 2-3 बॅचमध्ये मी ही थोडी थोडी डाळ वाटून घेतली आहे. आपण बेसन पिठाचा वापर न करता मूग डाळ भिजवून वाटून ही vadi बनवत आहोत. धुतलेला शेपू मी बारीक कापून घेतला आहे. मस्त खमंग वेगळ्या चवीच्या अशा वड्या होतात आणि ह्या वड्या बनवल्यानंतर कोणालाही समजत नाही की या कोथिंबीरच्या वड्या नाही आहेत. जेव्हा चव बघतील तेव्हाच कळणार की ही कोथिंबीर नसून शेपूची भाजी. अशा मस्त वड्या होतात आणि खमंग लागतात. सर्व शेपू मी वाटलेल्या मुगाच्या डाळीमध्ये मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला याला बाइंडिंगसाठी 2 चमचे ज्वारीचं पीठ मी टाकून घेते आहे. तुमच्याकडे नाचणी किंवा बाजरीचं पीठ असेल तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला मी 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकून घेतलं आहे. आपण बनवलेलं वाटण आहे त्यातलं जवळजवळ निम्मं वाटण, एक मोठा चमचा भरून मी हे वाटण घेतलं आहे. यामध्ये लसूण, आलं, धने, जिरे असल्यामुळे हे थोडं जास्त घ्यायचं आहे आणि 1 चमचा पांढरे तीळसुद्धा टाकलेले आहेत. आता हे आपण सगळं 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आहे. मिरची आपण वापरल्यामुळे तिखटचं प्रमाण आपण कमी ठेवणार आहे. काश्मीरी मिरची रंगासाठी वापरली आहे. अर्धा चमचा हिंग आणि हळद टाकून चवीपुरतं मीठ टाकून आपण हे पुन्हा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे सुद्धा भाजीला ओलसरपणा येणार आहे आणि आपण इथे कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. मुगाची डाळीचं वाटण आणि शापू यामध्येच आपण ही वडीचं पीठ भिजवून घेणार आहोत.
आता या पिठाला थोडा खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि थोडं पीठ ओलसर वाटतंय म्हणून मी अर्धा चमचा ज्वारीचं पीठसुद्धा टाकलं आहे आणि आता 1 चमचा तांदळाचं पीठ टाकून घेते आहे. सुरुवातीला आपण 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकलं, पुन्हा अर्धा चमचा आत्ता ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलं. हळद थोडी कमी वाटते म्हणून मी पुन्हा पाव चमचा हळद टाकून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थालपीठापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ तयार होतं, एवढंच पीठ, असंच पीठ आपल्याला पाहिजे. आणि आपण ही vadi आता एका तेल लावलेल्या डब्यामध्ये किंवा ताटामध्ये थापून घ्यायची आहे. मी कुकरचा असा चपटा डबा असतो त्याला तेल लावून घेतलेलं होतं, त्यामध्ये मी ही vadi थापून घेतली आहे. तुम्ही बघू शकता पीठ खूप पातळ नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, थालपीठापेक्षा थोडंसं घट्टसर असं आहे. याच्यावर पुन्हा वरून पांढरे तीळ लावलेले आहेत. तिळामुळे ही रेसिपी पौष्टिक तर होते, त्याला एक क्रंचीनेस येतो आणि चवसुद्धा छान लागते. आपण आतमध्ये सुद्धा 1 चमचा तीळ घातलेले आहेत. अशा रेसिपीमधूनच तीळ आपल्या पोटात जातात. आता हे वाफवून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी पाणी टाकून गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे. कढईमध्ये मी एक स्टँडसुद्धा ठेवला आहे, त्यावर आता हा डबा ठेवायचा आहे आणि आपल्याला 8 ते 10 मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवर याला छान वाफवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये भिजवलेली डाळ वाटलेली आहे, ज्वारीचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ आहे. ते छान शिजलं पाहिजे, त्यासाठी 8 ते 10 मिनिट आपण वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सुरी टाकून 2-3 ठिकाणी आपण सुरीने असं टोचून बघायचं आहे, खोचून. त्याला पीठ अजिबात लागलं नाही तरच आपण हे बाहेर काढायचं आहे. पीठ लागलं तर पुन्हा 2-3 मिनिट आपण वाफवून घ्यायचं आहे. हे मी थंड करून घेतलं आहे पूर्णपणे आपला डबा. हे पीठ थंड झाल्यानंतर आपण हे सुरीने त्याची साईड मोकळी करून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये मी उलटं करून घेते आहे. मस्त अशी आपली शापूची vadi निघालेली आहे. भांड्याला अजिबात मिश्रण कुठेही चिकटलेलं नाही, छान वाफवून निघालेलं आहे. आता मी सुरीला तेल लावून घेते. आता आपण हे कापून घेऊया. तुम्हाला जर हा थर लावलेला किंवा आपण थापलेलं हे जर जाड वाटत असेल थोडंसं तर तुम्ही अर्ध्यातून कापूनसुद्धा घेऊ शकता. वड्या आणखीन खुसखुशीत होतील. मी जाडच ठेवलेले आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही याच्या अर्ध्यातून कापून घ्यायचं आहे वरची लेअर आणि पातळ वड्या कापून घेतल्या तरीसुद्धा चालेल. मी शॅलो फ्राय करते म्हणून मी अशाच जाड ठेवणार आहे. आणि 4-5 दिवस ह्या वड्या छान राहतात. आपल्याला हव्या तेवढ्या तळल्या आणि आपण ठेवून दिल्या फ्रीजमध्ये तर 4-5 दिवस ह्या वड्या छान राहतात.
कुठेही मिश्रण आपलं ताटाला चिकटलं नाही, मस्त असे वाफवल्या गेल्यात. पॅनमध्ये मी तेल टाकून ठेवलेलं आहे. आता आपण वड्या छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा असतो, तो आठवणीने करा आणि जो फ्री आहे. पॅन तापत ठेवला होता, त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण मी अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण आता वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता वड्या अशा जाड आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या असतील तर अर्ध्यातून अशा कापून घ्यायच्या, म्हणजे पातळ करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. मी शॅलो फ्राय करते म्हणून मी जाडच ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्यात. आपण छान वाफवलेलं आहे तर त्या तळल्यासुद्धा पाहिजेत छान. तर दोन्ही नाही, सगळ्या चारी बाजूनी त्याच्या किनारी पण जाड आहेत. आपण जाड कापलेलं आहे त्यामुळे आपण या चारी बाजूनी छान तळून घ्यायच्या आहेत.
खालची वरची साईड तळल्यानंतर सुद्धा अशा आपण उभ्या करून सगळ्या बाजूनी त्यांना खरपूस भाजून घ्यायचं आहे.
आणि एवढ्या तेलातच सर्व वड्या तळून होणार आहेत. खूप तेलाचा वापरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये करावा लागत नाही. जरूर अशा पद्धतीने शेपूच्या भाजीच्या वड्या करून पहा. आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. वड्या थोड्या थंड झाल्या की डिशमध्ये काढून घेतल्या आहेत. मी एक तोडून दाखवते तुम्हाला. सर्व बाजूने छान लाल झालेल्या आहेत. खरं तर यासोबत कशाची गरज नाही आहे. मला तर अशा खमंग वड्या नुसत्याच खायला आवडतात. आपण हे नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकतो, कारण आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. जेवढ्या हव्या तेवढ्या तळल्या आणि बाकीच्या मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी डब्यात काढून ठेवलेल्या आहेत. तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण कशाचीही गरज नाही. इतक्या ह्या वड्या खमंग झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा वड्या जरूर करून बघा. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्याच्या आपण कोबीच्या, पालकच्या अशा वड्या बनवू शकतो. वरून मस्त खुसखुशीत, आतून एकदम मौसूद अशा या वड्या झालेल्या आहेत. ज्वारीचं पीठ आपण वापरलेलं आहे, त्यामुळे आपण नाश्ता म्हणून सुद्धा ह्या वड्या खाऊ शकतो. ताटात आपण तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो आणि या 4-5 दिवस टिकतात. जरूर करून पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.